शेतकरी मित्रांनो, जय श्रीराम. पुन्हा एकदा स्वागत करतो Agricoss Arjuna या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. तर हा आपला बटाट्याचा प्लॉट आहे. तर याची लागवड आपण त्या ठिकाणी 28 डिसेंबर रोजी केलेली आहे. तर या बटाटा लागवडीचं मेन मोटिव्ह असं होतं की हा बटाटा आपला जो आहे आज 40 दिवसाचा कंप्लीट झालेला आहे आणि याची जी हार्वेस्टिंग आहे ही महिन्यानं आपण याची हार्वेस्टिंग करणार आहोत. तर हा बटाटा मुख्यत्वे आपण लावण्याचं मोटिव्ह असं होतं की हा बटाटा आपण त्या ठिकाणी चिप्स करण्यासाठी याचा त्या ठिकाणी उपयोग होणार आहे आणि चिप्सासाठी मेनली आपण याला विकणार आहे. तर ह्या हिशोबानं आपण याची लागवडीची त्या ठिकाणी प्लॅनिंग केली होती. कोणतंही पीक आपण ज्यावेळेस निवडत असतो त्यावेळेस त्याची प्रॉपर प्लॅनिंग करणं गरजेचे असते की याला मागणी कशी राहील, आपण याला लावतो आहे पण मग मार्केटचे कोणते फॅक्टर भावावर आपले त्या ठिकाणी इफेक्ट करतील आणि लागवडीची योग्य वेळ आपण त्या ठिकाणी ठरवणं गरजेचे आहे. तर हा बटाटा आपण ज्यावेळेस लावला त्यावेळेस आपण हेच डोक्यात ठेवलं होतं की आपल्याला हा बटाटा त्या ठिकाणी चिप्सासाठी मेनली विकायचा आहे. तर 40 दिवसाचा बटाटा आहे, त्याच्यासाठी जी प्लॅनिंग आपण केलेली आहे आणि आजपर्यंतचं नियोजन ह्या व्हिडिओमध्ये बोलणारच आहोत. तर सर्वप्रथम व्हरायटी सिलेक्ट करून लागवड आपण त्या ठिकाणी केलेली आहे. 2 बेडमधलं अंतर हे 4 फूट आहे, 2 ओळीतलं अंतर मधलं ते 1 फूट आहे आणि 2 बटाट्यातलं अंतर हे त्या ठिकाणी 6 ते 8 इंच आपण ठेवलेलं आहे. आपल्याला लागवड ही थोडी दाट करायची आहे. त्याचं कारण असं, लागवड जर बटाट्याची दाट केली तर उत्पादन निश्चितच चांगलं मिळतं. लागवड करून व्यवस्थित त्याला आपल्याला कव्हर करून घ्यायचं आहे. पोखराज व्हरायटी आपण यासाठी निवडलेली आहे. लागवडीच्या आपल्याला लागवड झाल्याच्या नंतर आपल्याला एक दिवस त्या ठिकाणी पाणी याला द्यायचं नाहीये. लागवड झाल्याच्या नंतर दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी आपल्याला याला पाणी द्यायचं आहे. पाणी दिल्याच्या नंतर 15 दिवस त्या ठिकाणी जनरली बटाटा उगवायला घेत असतो. 15 दिवस झाल्याच्या नंतर बटाटा चांगला त्या ठिकाणी उगून येतो. 20 दिवसानंतर ज्यावेळेस आपण प्लॉट लावतो त्याच्या 20 दिवसानंतर आपल्याला याला पहिलं तणनाशक त्या ठिकाणी मारून घ्यायचं आहे. सेनकॉर आणि टर्गा सुपर त्या ठिकाणी आपल्याला याच्यामध्ये बटाट्यामध्ये चालतं. त्याची तणनाशकाची फवारणी लागवडीच्या 20 दिवसानंतर करायची आहे. ज्यावेळेस आपला प्लॉट हा 30 दिवसाचा होतो त्यावेळेस त्याला पहिली भर आपल्याला लावून घ्यायची आहे. जसं आता हे बटाट्याचा प्लॉट आहे, याला आपण 30 दिवसाचा आपला ज्यावेळेस झाला होता तर याला आपण भर लावून घेतलेली आहे. आणि ज्यावेळेस आपला 25 ते 30 दिवसाचा प्लॉट होतो त्यावेळेस आपल्याला याला ज्यावेळेस आपलं पहिलं फ्लॉवरिंग निघतं त्यावेळेस कॅल्शियम नायट्रेट देणं गरजेचं आहे. कारण पहिलं फ्लावर ज्यावेळेस वर चालू होतं त्यावेळेसच खाली बटाट्याची सेटिंग त्या ठिकाणी चालू झालेली असते. त्यामुळे कॅल्शियम नायट्रेट प्लस बोरॉन आपल्याला याला देऊन घ्यायचं आहे. एकरी 5 किलो कॅल्शियम नायट्रेट आणि 250 ग्राम बोरॉन याप्रमाणे असे आपल्याला यावेळी 5-5 दिवसाच्या अंतरानं 2 डोस या ठिकाणी कॅल्शियम नायट्रेटचे देणं फार गरजेचं आहे. त्यानं तुमच्या बटाट्याला जी सेटिंग आहे ती चांगली होते आणि कॅल्शियममुळे बटाट्याची वाढ पण खूप त्या ठिकाणी सदृढ होत असते. आणि फवारणी नियोजन करत असताना आपण याला पहिली फवारणी ती दिलेली होती, साप कराटे आणि बायोविटा यामध्ये घेतलेलं होतं.
त्यानंतर आपण जी दुसरी फवारणी यावर केलेली आहे ती म्हणजे कर्झट आपण त्या ठिकाणी घेतलेलं होतं. कर्झट प्लस क्लोरोसायपर आपण या ठिकाणी एक फवारणी त्याची दिलेली आहे, प्लस मायक्रोन्यूट्रिएंटचं मिक्सचर आपण त्यामध्ये वापरलं होतं. आणि आता जी आपण लेटेस्ट याला 40 दिवसात झाल्यानंतर फवारणी केलेली आहे त्यामध्ये कस्टुडिया आपण घेतलेलं होतं 25 ml. सोबतच आपण त्याच्यामध्ये लिहोसिनचा वापर केलेला होता, कारण लिहोसिन वापरल्यामुळं जी एक्सेसिव्ह हाईट त्याची कमी होऊन त्या ठिकाणी प्रोडक्टिव्ह ग्रोथ चांगली होत असते. तर लिहोसिनचा आपण त्या ठिकाणी वापर केलेला होता. कस्टोडिया, लिहोसिन आणि एक कीटकनाशक आपण रॉनफेन यामध्ये वापरलेलं होतं, जे सकिंग पेस्टच्या नियंत्रणासाठी फार गरजेचं आहे. तर 40 दिवसाचा आपला प्लॉट ज्यावेळेस होतो त्याला आपण परत एकदा या ठिकाणी कॅल्शियम नायट्रेट सोडून घेतलेला आहे. या प्लॉटला 2 वेळेस आपण कॅल्शियम नायट्रेट दिलेला आहे आणि एक वेळेस आपण सुरुवातीला त्याला 19 19 19 ही ग्रेड दिलेली होती. आणि बेसल डोस जो आहे त्याच्यामध्ये आपण एकरी आपण 2 बॅग DAP, 1 bag potash आणि मॅग्नेशियम सल्फेट सल्फर याचा वापर आपण केलेला आहे. तर त्याप्रमाणे तुम्ही नियोजन करा. बटाटा हा खूप छान त्या ठिकाणी कमी कालावधीत उत्पादन देणारं पीक आहे, ते तुम्ही नक्की त्या ठिकाणी विचारात घेऊन बटाट्याची लागवड करू शकता. उत्पादन खर्च त्या ठिकाणी कमी येतो, त्याला निंदणीचा खर्च जास्त येत नाही, अजून बाकी दुसरा एक्स्ट्रा खर्च नाही आहे. जर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस नक्की करा. धन्यवाद.